तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या या स्पेशल रिपोर्टच्या यूट्यूब चॅनलवर. या स्पेशल रिपोर्टच्या यूट्यूब चॅनलवर आपण एक सन्मान कर्तृत्वाचा हे एक कार्यक्रम राबवत आहोत आणि या कार्यक्रमामध्ये एखाद्या क्षेत्रामधल्या, राजकीय, सामाजिक क्षेत्रामधल्या किंवा इतर क्षेत्रामधले जे उल्लेखनीय कार्य केलेले व्यक्ती आहेत त्यांना आपण आमंत्रित करतो आणि त्यांची मुलाखत घेतो. आज आपल्यासोबत आहेत साई मेडिटेक या डिस्ट्रीब्युटरचे मालक सुधीर उसनाळे सर. तर मी सरांचं या आपल्या स्पेशल रिपोर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो.
नमस्कार,
सर, तर तुमचा नेमका हा प्रवास कसा झाला याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना नेमका तुमचा स्वतःचा परिचय कसा द्याल?
मी सुधीर उसनाळे. आपण स्टार्टिंगला ज्यावेळेस बिझनेस चालू केला त्या अगोदर जॉब करत होतो. जॉब करत करत काहीतरी नवीन करायची इच्छा होती, स्वतःचा काहीतरी बिझनेस चालू करायचा होता. ही पहिल्यापासूनच आपल्या मनात इच्छा असल्यामुळे आपण तो बिझनेस स्टार्ट केला होता. छोट्याशा भांडवलातून आपण थोडंसं स्ट्रगल करत, हार्डवर्क करत, आपली स्वतःची मेहनत करत हा बिझनेस चालू केला. प्रत्येकांचे दोन रिलेशन बनवणं, स्वतः हे करणं आणि आपण प्रामाणिकपणे ज्यावेळेस मार्केटमध्ये काम करतो त्या स्वतःच्या ह्याच्याप्रमाणे काम करून आपण स्वतः स्ट्रगल करून हा बिझनेस सेटअप किंवा उभा केलेला आहे आपण त्या ठिकाणी.
या क्षेत्रामध्ये नेमकं तुमची सुरुवात कशी झाली सर?
सुरुवात ही माझी फार खडतर झालेली आहे. माझं एक तर शिक्षण झालं होतं MBA मध्ये, कॉमर्स क्षेत्रामध्ये, आणि मी फार्मा सेक्टरमध्ये येणं ही माझ्यासाठी फार मोठी डिफिकल्ट चॅलेंजिंग गोष्ट होती.
बरोबर
त्याच ठिकाणी मी चालू करताना मला पहिल्यांदा फार मला टेक्निकल नॉलेज नव्हतं, मला मार्केटिंग कसं करायचा अनुभव नव्हता, कारण मी बॅक ऑफिसमध्ये जॉब करत होतो. मी भरपूर हे घेऊन माझ्याकडे कुठल्या कोणाची लिस्ट नव्हती किंवा माझ्याकडं कसं काम करायचं कुणाचा परिचय नव्हता, कुणाचा कॉन्टॅक्ट नव्हता. मी थोडं थोडं एक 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 प्रत्येकांना भेटत, तिथलं काही मार्ग काढत, हे करत, असं स्ट्रगल करत करत कंप्लीट मला पहिले 5-6 वर्ष सेट व्हायला लागले. म्हणजे कळत नव्हतं की कुठं काय असतं, पुन्हा काय असतं. कंप्लीट 5-6 वर्ष झाल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की बाबा नाही, आपल्याला एक हे काम असतं आणि ह्या ह्या पद्धतीने आपण ते काम करता केलं पाहिजे.
बरोबर. तुमच्या या प्रवासातील नेमकं तुमचा संघर्षमय काळ नेमकं कोणता, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही ज्यावेळेस स्टार्टिंगलाच फेज तर सगळ्यांसाठीच हार्ड असतो, पण ज्यावेळेस कोविडच्या ह्याच्यामध्ये आम्ही काम केलं त्यावेळेस फारच डिफिकल्ट होतं, कारण प्रत्येक ठिकाणी काम करताना तुम्हालाही हार्ड होतं, कारण प्रत्येक कोविडच्या ह्याच्यामध्ये पेशंट तसे होते, तुमच्या हे काम करताना, नवीन ह्याच्यामध्ये काम करताना कोणच हे नसायचं.
बरोबर
प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला जाऊन त्या प्रत्येक सेक्टर चेंज करणं, डॉक्टरांकडे जाणं, पेशंटच्या ह्याच्यामध्ये स्वतःची फॅमिली रिस्क आणि स्वतःलाही रिस्क घेऊन ते त्यावेळेस काम करताना फार खडतर आपण त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
बरोबर. तुम्ही काही दिवस बँकिंग क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, तर त्या बँकिंग क्षेत्राबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे? कारण की बँकिंग क्षेत्र सगळ्यांसाठी एक आवडीचं वाटतं, दुसऱ्यांना आवडीचं वाटतं.
बँकिंग क्षेत्र
बँकेमध्ये जॉब आहे म्हटलं की कुटुंबाला किंवा एक परिवाराला चांगलं वाटतं, पण तुम्ही तो जॉब सोडून एक या मेडिकल क्षेत्रामध्ये आलात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे. कसं झालं, आपण ज्यावेळेस पासआउट झालो कॉलेजमधनं त्यावेळेस आपण बँकिंग ह्याच्यामध्येच काम करतो, आपण आपलं शिक्षण त्याच झालं होतं. पण काम करत असताना आपल्याला काही फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी होती. आपण ज्यावेळेस पुण्यामध्ये, मुंबईमध्ये काम करत होतो लातूरला यायचं होतं, लातूरमध्ये येऊन आपल्या आईवडिलांकडे राहायचं होतं. इथं मूळचे आपण इथले असल्यामुळे आपल्याला त्या सेक्टरमध्ये काम करताना एक चलताना आपला एक मित्र भेटला आणि तो म्हणला की बाबा ह्याच्यामध्ये आहे, थोडं स्ट्रगल कर, हे कर. एक आपल्याला एक कोणतरी मार्गदर्शक भेटत. त्या काळातून आपण थोडं थोडं करत आपण एक जिद्द केली की बाबा नाही, आपल्याला ह्याच्यामध्ये काम करायचंय.
बरं.
त्या सेक्टरमधून काम करत करत आपण त्या फील्डमध्ये आलेलो आणि खरंच त्या प्रवाहात आपण ते एकदम हे होऊन गेलो.
आता हे तुमच्या जे कामाचं जे स्वरूप आहे ते नेमकं कशा पद्धतीचं आहे?
आमचं काम हे असं, आम्ही प्रॉपरली सर्जिकलमध्ये काम करतो आणि आपण ऑपरेशनला जे काही लागतं डॉक्टरांच्या डिपेंड आपण हे करतो. आमचे काम इमर्जन्सी असतं, कधी करून करावं लागतं काम आपल्याला. डॉक्टरांच्या इच्छा जे काय लागतं डॉक्टरांना त्या त्यांना सपोर्ट करणं, आपल्या पुढे हे करून घेणं, त्यांच्या गरजा फुलफिल केल्यानंतर आपलं जे काही सर्जिकलमध्ये लागतं ते आपण त्यांना प्रोव्हाइड करू शकतो.
काही डॉक्टरांच्या ऑपरेशन जे आहेत ते इव्हनिंगच्या टायमाला म्हणजे रात्रीच्या वेळा होतात काही जणांच्या, माझ्या माहितीस्तव. तर त्या टाइमला तुम्ही कशा पद्धतीने पोहोचू शकता?
असंही ज्यावेळेस आपण काम करत असतो ह्याच्यामध्ये तर प्रत्येकांची इमर्जन्सी एक असतेच आणि त्यावेळेस आपण काम करताना प्रत्येकांच्या ह्याला ऑपरेशनला आपण ते रीच होणं, कारण त्यांची जी गरज लागणार आहे इमर्जन्सी, त्यावेळेस आपण पोहोचणं गरजेचं आहेच.
तुमच्या आयुष्यातला एखादी आनंदाचा क्षण?
आनंदाचा क्षण म्हणजे प्रत्येक वेळेस असं की आपण ज्यावेळेस एकाची ऑर्डर किंवा एकाची इमर्जन्सी ऑर्डर आपण ज्यावेळेस फुलफिल करतो, पण ज्यावेळेस आपला डॉक्टर म्हणतो की स्वतःहून की बाबा नाही बाबा तू माझ्यापेक्षा एकदम चांगलं काम करतोय, हे तिसऱ्या डॉक्टरला सांगतात की बाबा नाही, हा खरं आपल्यापेक्षा वेळेवर येऊन काम करतो आणि सहज उपलब्ध नाही, हा मला कुठली गोष्ट मला हे करून देतो. ते दिवस असो रात्र असो, त्यावेळेस आपण त्यांना सर्व्हिस देतो. ते जे आपल्या ज्यावेळेस आपली प्रशंसा दुसऱ्या डॉक्टरकडे करतात त्यावेळेस आपला एक आनंदाचा क्षण असतो आयुष्यातला.
बरोबर, कारण तुम्हाला सकाळी 9 ते रात्री जशा ऑर्डर असतील तसं तुम्हाला इथं थांबावं लागतं किंवा त्यावर काम करावं लागतं. तर हे करत असताना एक परिवाराचं हे एक हे असतो की मला वेळ देऊ शकत नाहीत तुम्ही किंवा वेळ देत नाहीत, याबद्दल परिवारांची तुमच्या भावना काय आहे?
साहजिकच आपण ज्या सेक्टरमध्ये काम करतो एक इमर्जन्सी सेक्टर आहे, आपल्याला कधीही उठून काम करावं लागतं, कारण ते आपल्याला करणं गरजेचं आहे. डॉक्टरांची नीड आहे, आपली पण गरज आहे, दोघांची आहे. त्या ठिकाणी थोडंसं आपण कधी इमर्जन्सी कधी तर येतो किंवा जरी असलं त्यावेळेस आपण ते थोडंफार ॲडजस्ट करणं गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी फॅमिली पण समजूतदार पाहिजे, ते ॲडजस्ट करून घेतात. त्यांनाही माहिती आहे इमर्जन्सी आहे, हा 10-15 मिनिट किंवा अर्ध्या तासामध्ये होऊन जाईल फ्री, त्यांनाही माहिती असतं. त्या काळात ते पण थोडं सपोर्ट करतात फॅमिली. त्याशिवाय हा बिझनेस रन करणं फार अवघड आहे.
बरोबर. तर एक शेवटचा प्रश्न सर, एक आमच्या प्रेक्षकांना आणि नेमकं नवीन व्यापार करणाऱ्या युवकांसाठी तुम्ही नेमकं काय संदेश द्याल आमच्या या चॅनलच्या माध्यमातून?
नक्कीच त्यांनी फक्त हार्डवर्क करावं, हार्डवर्कसोबत स्मार्ट वर्क करावं, नवीन नवीन ठिकाणी जावं, नवीन कोण काय करतंय किंवा जे काय आपल्याकडे नवीन येत आहेत ते कन्सेप्ट लागू करणं, ऑनलाईन करणं किंवा जे काय हे आहेत नीड आहेत मार्केटच्या, त्याप्रमाणे काम करा. निश्चितच तुम्ही ज्यावेळेस प्रामाणिकपणे काम करताल नक्कीच तुम्हाला मार्केटमध्ये हे भेटेल, फळ भेटेल <clears throat> त्याप्रमाणे.
तुमचं सर यापुढचं नेमकं तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी यापुढचं तुमचा एक ध्येय काय आहे?
ध्येय म्हणजे आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत रीच व्हायचा प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त आपली सर्व्हिस प्रॉम्प्ट ठेवणे, कधीही आपल्या ह्याला हे जाऊ नये, आपल्याकडे अवेलेबिलिटी सर्व्हिस असेल तर निश्चितच आपलं मार्केटमध्ये आपण डे बाय डे ग्रो करू शकतो मार्केटमध्ये. त्याप्रमाणे आपल्याला नक्कीच हार्डवर्क, स्मार्ट वर्क ठेवणं किंवा आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला तत्पर काम करणं फार गरजेचं आहे त्या ठिकाणी.
तर धन्यवाद सर. तर हे होते साई मेडिटेक डिस्ट्रीब्युटरचे सुधीर उसनाळे सर.
धन्यवाद, thank you.
यांनी अगदी कमी वयामध्ये आपल्या या व्यवसायाला अगदी उंचीवर घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. त्यांना या व्यवसायासाठी माझ्याकडून, आपल्या स्पेशल रिपोर्टकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद प्रेक्षकांनो, आपण भेटूयात माझ्या या सन्मान कर्तृत्वाच्या या कार्यक्रमामध्ये पुढील एका नवीन चेहऱ्यासोबत. धन्यवाद.